आधी नमन रायगडाला, आधी नमन रायगडाला, राजगडाला, प्रतापगडाला, रामशेजाला, रामशेजाला, पुण्यवंत शिवनेरीला, स्वराज्याच्या सर्व गडाला. शाहीर पाटील गातो पोड्याला, गातो पोड्याला जिरहा जी जी, गातो पोड्याला जिरहा जी जी. आजच्या युगात जिथं सगळं धावपळीचं जीवन चालू आहे, लोक आपापल्या सगळ्या का- कामांमध्ये व्यस्त आहेत, पण तरी सुद्धा काही असे मोजके लोक आहेत, काही शिवप्रेमी आहेत जे गड किल्ले संवर्धनासाठी आपलं अ, रक्ताचं पाणी करतायत. आणि डीजे समोर नाचणारे तर आपण असंख्य कावळे बघतो, पण अ, गड किल्ल्यासाठी घाम काढणारे फक्त काही मावळे बघतो. त्यांच्यासाठी मी एक पहिलं कडवं लिहिलेलं आहे. महाराजांच्या या किल्ल्यावर, महाराजांच्या या किल्ल्यावर जमले सारे वीर, चेहरा गंभीर तरी खंबीर. मावळे तुम्ही गड किल्ले रखवाल, मावळे तुम्ही गड किल्ले रखवाल, झोपलेल्या लोकांना उठवाल, झोपलेल्या लोकांना उठवाल, सांगून त्यांना गड किल्ल्यांचे हाल जी जी जी, सांगून त्यांना गड किल्ल्यांचे हाल जी जी जी. एका ठिकाणी दुर्गसेवक गड किल्ल्यांसाठी घाम गाळत आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी काही स्वराज्यद्रोही लोक आपल्या गड किल्ल्यांवरती येऊन घाण करतायत. ती कशी? गद्दारांनी दारू सांडल्या, गद्दारांनी दारू सांडल्या, बाटल्या फोडल्या, लाज ना गदड्याला, भिंतीवर कोरतो स्वतःचे नाव, भिंतीवर कोरतो स्वतःचे नाव, ज्यांनी सोसले शत्रूचे घाव, ज्यांनी सोसले शत्रूचे घाव, गान करून मारतो मिशीला ताव जी जी जी, गान करून मारतो मिशीला ताव जी जी जी. अशा या स्वराज्यद्रोहींना आम्ही दुर्ग संवर्धक सांगू इच्छितो. जरी असाल मानाने मोठे, कराला काम खोटे, ओढतील मावळे गडावरती, हाता पायाशी घट्ट धरती, टाकतील नाकी तोंडी माती रजी जी जी, टाकतील नाकी तोंडी माती रजी जी जी. हे गड किल्ल्यांवर दारू पिणारे, बाटल्या बाटल्या टाकणारे हे तर आहेतच, पण याच्यामुळं महाराजांना किती वेदना होत असतील. ज्या ठिकाणी मावळ्यांनी रक्त सांडलंय, ज्या ठिकाणी महाराजांनी स्वराज्यासाठी एवढं स्वातंत्र्य युद्ध केले आणि अशा ठिकाणी आपण एवढं घाण करून ठेवतो, त्यांना काय वाटत असेल? महाराजांचे पावले पडे, महाराजांचे पावले पडे, मावळे लढे रक्ताचे सडे, वाहले तुमच्यासाठी खास, वाहले तुमच्यासाठी खास. आणि आज लोकांनी कचरा करून कोणला गडाचा श्वास, कचरा करून कोणला गडाचा श्वास, केली बघा गड किल्ल्यांची नास, पाहून राजांना होतो या त्रास जी जी जी, पाहून राजांना होतो या त्रास जी जी जी. आणि या अशा गा सगळ्या गलिच्छ अवस्था करून ठेवल्यामुळे आपल्या गड किल्ल्यांची हालत सध्या काय आहे तुम्हाला माहिती आहे का? दुर्गांचे बुरुज कोसळे हा हे दुर्गांचे बुरुज कोसळे, भिंती ढासळे, आटले टाके तळे, ग- अतिक्रमण झाले गडावरती, जंगले कोणी जाळे किल्ल्यावरती, गडांवर लाखो झाडे मरती रजी जी जी, गडांवर लाखो झाडे मरती रजी जी जी. आणि आप- या स्वराज्यातील गड किल्ल्यांनी आपल्या छातीचा बुरुज करून आपल्याला संरक्षण दिलेलं आहे. सगळे तोफगोळे छातीवरती झेलून स्वतः जखमी होऊन आपल्या रयतेला संरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपण या, या गड किल्ल्यांसाठी काहीतरी देणं लागतो. आता आता आपण मिळून सर्वजण देऊ वचन, करू चला गड संवर्धन, करू चला गड संवर्धन, जिंकूया शिवरायांचं मन, वाचवू स्वराज्याचं धन, उंच करू सह्याद्रीची मान रजी जी जी, उंच करू सह्याद्रीची मान रजी जी जी. हर हर
महादेव.
हा शाहीर. बोला.
फार छान, जबरदस्त.